मावळ तालुका विठ्ठल नामाच्या गजरात दुमदुमून गेलाय.
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
करुणी पोटे मागेल ज्ञानपुत्रा, पोटे मागेल ज्ञानपुत्र, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, सद्भाव अंतरीच्या मित्रा, स्तंभ सासऱ्या सांडित खूपाचा, पूर्ण बोधाचे घेईन परडे, पूर्ण बोधाचे घेईन परडे, आशा तृष्णेच्या पाडील दरडे, मनोविकार करेन कुरवंडे, विकार करेन अद्भुत रसाचे भरीन दुरडे. आयता जोगवा जोगवा मागेन, आयता जोगवा जोगवा मागेन.
रामकृष्ण हरी. मावळ तालुका दिंडी समाज आज आपल्या या संत तुकाराम महाराज समाधी सोहळ्यासाठी श्री क्षेत्र वाकसई संत तुकाराम पादुका स्थान ते आळंदी असा हा प्रवास असतो. गेले 55 वर्षापासून ही परंपरा मावळ तालुक्यातील सर्व वारकरी, सर्व शेतकरी वर्ग आपला एकदम उत्साहाने जात असतो. आणि वाकसईमधून निघाल्यानंतर तामशेट एक मुक्काम असतो, तळेगाव असतो आणि त्यानंतर आज दुपारी इंदूर येथे सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षीय, सर्व एकत्र येऊन आज 55 वर्षाची परंपरा चालवतात. आणि आज कडजाई माता मंदिरामध्ये आपली मावळ तालुका दिंडी समाजाची सर्व वारकरी याच ठिकाणी आलेत. आज सगळ्यांचं इथं प्रवचन सेवा झाली आणि अन्नदानही झाले. त्याबद्दल मी इंदुरी ग्रामस्थांचं मावळ तालुका दिंडी समाजाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा सोहळा आज इथून देहूला जाणार, देहूला मुक्काम होणार आणि सकाळी आपल्याला आळंदीला जाणार आहे. आणि आळंदीला दशमी मुक्काम करून एकादशीला तिथं कीर्तन प्रवचन, दुसऱ्या दिवशी एकादशीला सकाळी प्रदक्षिणा होणार आणि 2 दिवस समाधी सोहळा केल्यानंतर आपली पालखी ही परतीच्या वारीला निघणार आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी रथाला बैलजोडीचा मान भेटला, हे आमचं परमभाग्य. ही सेवा आमच्या हाताने अशीच घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मावळ तालुका दिंडी समाज गेल्या 55 वर्षापासून चालत आलेला असून या इंदुरी गावामध्ये कडजाई मातेच्या मंदिरात पहिल्यापासून तर आत्तापर्यंतची जी सेवा चालू आहे.
तुझे रूप गोड तुझे नाम.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.